शासकीय दूध योजना पुनरुज्जीवन समितीच्या वतीने आज उदगीर या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात येत आहे आणि हे नेमकं धरणे आंदोलन कशासाठी करण्यात येत आहे, नेमक्या धरणे आंदोलनातून यांच्या मागण्या आहेत, त्यासाठी आपण इथं आलेलो आहोत.
उदगीरची शासकीय दूध डेअरी चालू,
ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
उदगीरची शासकीय दूध डेअरी चालू.
तर आपल्यासोबत या ठिकाणी काही समितीचे नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. भाऊ, मला सांगा, नेमकी आता हे धरणे आंदोलन आहे, नेमकी काय तुमची मागणी असणार आहे, काय सांगा?
मागच्या वर्षभरामध्ये ज्या दिवसापासून ही डेअरीच्या संदर्भानं समिती स्थापन झालेली आहे, त्या समितीनं जे प्रयत्न केलेले आहेत त्या प्रयत्नांचं यश हे दृष्टीपत्रात असताना या ठिकाणी असलेली मशिनरी आणि या ठिकाणी असलेली जे औद्योगिक साधनसामग्री आहे ती साधनसामग्री विकण्याचा घाट सरकारच्या माध्यमातून घातण्यात आलेला आहे आणि तो निर्णय सरकारने घेऊ नये आणि इथली जी मशिनरी आहे, इथली जी साधनसामग्री आहे, ज्याच्या जीवावर ही डेअरी उभी राहिलेली आहे ती विकू नये यासाठी हे धरणं आंदोलन आहे. नंबर 2, केंद्राच्या माध्यमातून NDDBच्या माध्यमातून आम्ही सर्वजण हा प्रकल्प चालला पाहिजे यासाठी जे प्रयत्न करत आहोत त्या प्रयत्नांना महाराष्ट्र सरकारकडून कसल्याही प्रकारची दाद दिली जात नाही आहे. आमची इच्छा आहे की महाराष्ट्र सरकारने यात पुढाकार घेतला पाहिजे. पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर मराठवाड्यातलं जे मागासलेपण आहे ते मागासलेपण गेलं पाहिजे आणि उदगीरसारख्या दुर्गम भागामध्ये जिथे उद्योगाची साधनं नाही, उद्योग नाही, जिथे रोजगाराची साधनं कमी आहेत त्या ठिकाणी डेअरीच्या माध्यमातून जर सामान्य माणसांना रोजगार उभा होत असेल तर तो झाला पाहिजे. एक उभा असलेला उद्योग, एक ज्याला अत्यंत चांगल्या पद्धतीनं कार्यान्वित करून सामान्य शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये जे एक चांगलं जगणं येऊ शकतं, तो बंद पाडून ती मशिनरी भंगारात काढून सरकारला काय मिळवायचं आहे कळत नाही. म्हणून आम्ही सरकारला जाग यावी, सरकारने यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं पुढाकार घ्यावा यासाठी हे धरणे आंदोलन आहे.
आपण पाहिलेलं आहात दूध डेअरी जी होती एकेकाळी आशिया खंडामध्ये प्रथम होती. खरं तर ते तुमच्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं उदयास आलेली होती. आज ही डेअरी भंगारात जाते, काय वाटते?
अतिशय दुःख वाटतंय, कारण आम्ही जेव्हा लहान होतो त्या काळामध्ये पूर्ण ग्रामीण भागातून दूध संकलन या भागात केलं जात होतं आणि या डेअरीला पुरवठा केला जात आणि त्या काळामध्ये शेतकऱ्यांना त्याचा आर्थिक फायदा होत होता. परंतु या दूध डेअरीला नंतर नंतर उतरती काळा लागली आणि आज ही दूध डेअरी भंगारात विक्री काढली जात आहे. त्यामुळे अतिशय दुःख वाटतं. याचं कारण असं आहे की शेतकऱ्यांना 2 रुपये मिळणारी शासकीय डेअरी होती, शेतकऱ्यांना या ठिकाणी फायदा होणार होता आणि ही करोडो रुपयाची जागा आहे. कुठंतरी ही दूध डेअरी भंगारात काढून करोडो रुपयाची जागा एखाद्याच्या घशात घालण्याचा सध्याचे राजकीय नेते हे प्रयत्न करत आहेत. परंतु या ठिकाणी पूर्व दूध डेअरीच चालू झाली पाहिजे, ही जागा गव्हर्नमेंटचीच राहिली पाहिजे, कुणाच्या घशात न जाता, हे कुणाच्या आर्थिक फायद्यासाठी न जाता ही सार्वजनिक प्रॉपर्टी सार्वजनिक राहिली पाहिजे, असे आमचं मत आहे.
तर आपल्यासोबत समितीचे आणखी एक जण आहेत. मला सांगा भाऊ, खरं तर दूध डेअरी हे भंगारात जाणे हे उदगीरकरांसाठी नव्हे तर पूर्ण लातूर जिल्ह्यासाठी दुर्दैवी बाब आहे. काय वाटते आता, कशा पद्धतीनं तुमचं पुढचं पाऊल असणार आहे?
या ठिकाणी गेल्या एक वर्षाच्या वरून हे आंदोलन या ठिकाणी आम्ही उभं केलेलं आहे. आमचं मागणं शासनाकडे वेळोवेळी असं राहिलेलं आहे की शेकडो तरुणांना नोकऱ्या, हजारो तरुणांना स्वयंरोजगार आणि या बाजारपेठेला जे अर्थचक्र आहे ते गतिमान करण्याची क्षमता असलेला असा हा महत्त्वाचा प्रकल्प आपल्या भागामध्ये कार्यान्वित झाला पाहिजे. याच्यामध्ये मागे प्रकल्प बंद पडण्यामध्ये जी काही कारणं असतील त्याच्यावर उपाययोजना होणे गरजेचे आहेत. परंतु शासनाने ज्यावेळेस आम्ही हे प्रयत्न चालू केले, राज्य शासन उदासीन असल्यामुळे आम्हाला केंद्र शासनाकडे पाचारण करावं लागलं. केंद्र शासनातले मोठे मंत्री महाराष्ट्रातले गडकरी साहेब, राणे साहेब यांचंही त्याच्यामध्ये सहकार्य लाभलं. स्वतः केंद्रीय दुग्ध विकास मंत्री उदगीरसारख्या दुर्गम भागामध्ये येऊन शब्द दिले की आम्ही या ठिकाणी परत हे प्रकल्प चालू करू. त्यांनी तज्ज्ञ समिती पाठवली, तज्ज्ञ समितीने अहवाल दिला. 100-125 कोटीमध्ये हा प्रकल्प पुनरुज्जीवित होण्याची क्षमता आहे. आणि आज निवडणुका झाल्याच्या नंतर केंद्रामध्ये त्या खात्याचे मंत्री बदललेले आहेत. नवीन जे मंत्री आहेत त्या मंत्र्यांनी याच्यावर निर्णय घेणं अपेक्षित असताना, एका महत्त्वाच्या वळणावर आपला हा प्रवास आलेला असताना राज्य शासनाने जर हा प्रकल्प मोडीत काढायचं ठरवलेलं आहे असं जर आपल्याला दिसत असेल तर ह्याला कडाडून विरोध केला पाहिजे, निकराने लढलं पाहिजे या निर्णयाच्या विरुद्ध, असं आमच्या समितीचं मत आहे. याच्यामध्ये बरेच शंका कुशंका घेतल्या जातात की हा भूखंड गिळंकृत करण्यासाठी हा डाव रचला जातोय. यामध्ये असंही म्हटलं जातं की 7-8 कोटीला जी यंत्रसामुग्री या ठिकाणी होती ती विक्री होण्याची शक्यता असताना 1 कोटीला त्याची निविदा निघाली. बरेच अनियमितता आणि गैरव्यवहार याच्यामध्ये असण्याचा संशय आम्हाला येतो. आमचं इतकंच म्हणणं आहे की जोपर्यंत नवीन प्रकल्प या ठिकाणी मंजूर होत नाही तोपर्यंत या ठिकाणच्या यंत्रसामुग्रीला कुठल्याही प्रकारचा धक्का न लावता आहे त्या परिस्थितीत ठेवावं. काय होईल की इथली यंत्रसामुग्री जर एकदा इथून बाहेर गेली तर ह्या परिसरात असलेल्या आस्थापनेला एका खंडहरचं स्वरूप येईल, हे बेवारस पडेल आणि एकदा बेवारस झाल्यानंतर त्याला पुनर्विकासाच्या नावाखाली त्याच्यामध्ये काय काय होऊ शकतं आपण अनेक वेळेस मुंबई पुण्यासारख्या भूखंडावर पाहिलेलं आहे. असे गैरप्रकार होणे थांबवण्यासाठी उदगीरकर समर्थ आहेत. आम्ही हा लढा उभा केलेला आहे आणि आम्ही आज शेवटपर्यंत हा लढा देऊ. आम्ही कुठल्याही क्षणाला याच्यामध्ये कमी पडणार नाही. तुम्ही गेल्या वर्षभरातील हा समितीचा प्रवास या ठिकाणी पाहू शकता आणि याच्यापेक्षा अधिक उमेदीने उदगीरकर आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असल्यामुळं आम्ही हा लढा घेऊन चलू पुढे.
गेल्या वर्षभरापासून अनेक निवेदनं झाले, अनेक मंत्र्यांच्या भेटीगाठी झाल्या. तसं बघितलं तर म्हणजे एवढा पाठपुरावा झाला आहे, खरं तर शासनाचे डोळे उघडायला पाहिजे होते.
नाही, मागच्या 14 महिन्यापासून जे आंदोलन कृती समिती करत आहे, पुनर्जीवन समिती जे आंदोलन करत आहे त्याला बऱ्यापैकी यश आलेलं आहे, त्याला टाळता येणार नाही. अगोदरपासून राजकीय उदासीनता असल्यावरही कृती समितीने हे वारंवार राजकीय लोकांना हे निदर्शनास आणून दिलं आहे की हा वैभव, हा अस्मिता हे उदगीरची आहे आणि ते जपली पाहिजे. त्या अनुषंगाने जे काही घडामोडी ह्या 14 महिन्यामध्ये झाल्यात त्याच्यामध्ये आता यश येण्याच्या मार्गावर आहे आणि आपण त्याची वाट बघत आहोत. परंतु कुणाच्या तरी डोक्यात असं आहे की हे डेअरी होऊ नये म्हणून हे मुद्दामहून जे भंगार विक्रीला काढल्याच्या नंतर ते बातमी प्रसारित झाल्यानंतर जे आंदोलन सुरू झाला, 14 महिने ह्याच्यावर काही कारवाई होत नाही आणि सर्वांना माहीत आहे, राजकीय लोकांना माहीत आहे, उदगीरकरांना माहीत आहे. उदगीरकरांनी त्याच्यासाठी हजारोच्या संख्येने रस्त्यावर येऊन आंदोलन केलेलं आहे. पहिल्या बैठकीमध्ये हजारो लोक होते. ते साऱ्या गोष्टी सगळ्यांच्या नजरेत असताना आता केंद्र शासनाकडे आपला प्रश्न प्रलंबित आहे आणि लवकरात लवकर होईल अशी अपेक्षा आम्हाला देशातल्या राजकीय माणसांनी, जे देशाचं नेतृत्व करत आहेत अशा व्यक्तींनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. आणि त्यामध्येच कुणीतरी परत ते टेंडर प्रक्रिया करून ते हे डेअरी विकण्याचा, त्याचा भंगार विकण्याचं काम करत आहे. असे काही मशिनरी आहेत ज्याची सील आणखी उघडली गेलेली नाही आहे, ते पॅकेटमध्ये बंद आहेत. आम्ही त्याच्या सर्व व्हिडिओग्राफी हे ते करून NDDBच्या लोकांच्या लेखापरीक्षणा अहवालामध्ये आम्ही ते नजरेत आणून दिलेलं आहे. पण कुणाला ह्याच्यातून पैसे कमवायचे आहेत? लाखो करोडो रुपयाचा जे लाखो रुपयाचा जे सामान आहे उगा निम्म्या किमतीमध्ये कुणाला विकायचं आहे? आणि हे जे आहे वारंवार उदगीरकर ह्याच्यासाठी प्रयत्न करत असतानाही कुणीतरी ह्याच्याकडे हीन दृष्टीने बघण्याचा प्रयत्न करत आहे. जोपर्यंत हे डेअरी चालू होत नाही तोपर्यंत हे आंदोलन उदगीरकरांच्या मार्फत उभा केलेला आहे. लोकांनी ऊर्जा दिलेली आहे, जनता सदैव आमच्या पाठीशी आहे. आणि हा वैभव जसा गांधींनी अहिंसेचा मार्ग स्वीकारल्यानंतर जगाने त्यांना स्वीकारलं, त्या पद्धतीने ज्या ज्या व्यक्तींनी पहिल्यांदा जे उपक्रम राबविलं आणि त्या नावाने त्या व्यक्तीचा ते वैभव म्हणून त्याला जपलं गेलं आहे. महाराष्ट्रातली हे पहिली डेअरी, देशातली दुसरी डेअरी, ज्या वेळेस ह्याचा आराखडा दूध व्यवसायाचा सुरू होतो त्यामध्ये नंबर 1 जर नाव कोणता येत आहे तर तुम्ही बघू शकता की उदगीर डेअरी हा पहिल्या क्रमांकावर असत आहे. त्याला पहिल्या क्रमांकावर त्या डेअरीला जीवन ठेवणे हे उदगीरकरांची जबाबदारी आहे आणि हे कायमस्वरूपी हे काम जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत हे लढा चालू राहणार आहे.
मला सांगा, धरणे आंदोलनामध्ये तुम्ही आले आहेत, आता हे जे धरणे आंदोलन चालू असणार आहे, काय नेमकं आता डेअरी संदर्भामध्ये हे होणार आहे?
मला असं वाटतं समितीच्या माध्यमातून आणि सुजन नागरिकच्या माध्यमातून आणि संपूर्ण अखंड उदगीर शहराच्या माध्यमातून हा लढा शेवटपर्यंत चालू ठेवला पाहिजे. आणि मला असं वाटतं राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, इथे माझ्यासारखा तरुण तडफदार नेता जोपर्यंत आत्मदहन करणार नाही तोपर्यंत यांचे राजकीय लोकांचे डोळे उघडणार नाही, मला तर वाटतंय. आणि त्या पद्धतीने आपण पुढचा निर्णय घेऊ. समितीच्या सोबत 100% स्वप्नील जाधव असणार आहे आणि ते असंख्य कार्यकर्ते घेऊन सोबत असेल. आणि स्वप्नील जाधवला जर वेळ आली की बाबा हा राजकीय पट्ट्यावरती जर लोकांच्या नियमानुसार किंवा डेअरी पुनर्जीवित न करण्याचा प्रयत्न असेल, दूध भुकटी प्रकल्प असेल, तर आताच आपण बघताय उदगीरकर पूर्ण ताकदीने लढत आहेत आणि त्या ताकदीने.
तर एकंदरीत आपण बघू शकता या ठिकाणी जे उदगीरकर आहेत, जे उदगीरचे नागरिक आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये या धरणे आंदोलनामध्ये आलेले आहेत. आणि खरं तर हा जो उदगीरचा अस्मितेचा जो प्रश्न आहे, दूध डेअरी खरं तर म्हणजे आशिया खंडामध्ये या दूध डेअरीचं नाव नावाजलेली होती. आणि खरं तर ही दूध डेअरी या ठिकाणची चालू व्हायला पाहिजे, यासाठी हे धरणं आंदोलन या ठिकाणी करण्यात आहे. मी बसवेश्वर डावळे, माझ्यासोबत माझे सहकारी सुधाकर नाईक.